अमरावतीत विविध मागण्यांसाठी वरुडमध्ये प्रकल्पग्रस्त आक्रमक झालेत. आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयाची त्यांनी तोडफोड केल्याची माहिती मिळतेय. या प्रकल्पग्रस्तांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयाबाहेर सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. या प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन सुरूच आहे. पोलीस आणि आंदोलकांमध्ये तुफान बाचाबाचीही झाली. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधींकडे. अनिरुद्ध दवाळे आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिरुद्ध, या प्रकल्पग्रस्तांचं नेमकं म्हणणं काय होतं आणि वाद कशावरून झाला?
नक्कीच रेश्मा, आता जर पाहिलं तर अमरावतीच्या वरुडमध्ये प्रकल्पग्रस्त जे आहेत गेल्या तीन ते चार महिन्यांपासून आंदोलन करत आहे. एका प्रकल्पग्रस्तांनी या पंधरा ते वीस दिवसाआधी गळफास घेऊन आत्महत्या सुद्धा केली होती. मात्र या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा यांचा आरोप आहे आणि यांच्या मागण्या ज्या आहेत त्या कुठल्याच प्रकारे सरकार ऐकून घेत नसल्याचा आरोप करत हे आंदोलक जे आहेत ते आज आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयामध्ये शिरले होते आणि तेव्हा आमदार देवेंद्र भुयार यांचा ऑफिस जे आहे ते तोडण्याचा प्रयत्न या आंदोलकांतर्फे झाला. तेव्हा पोलिसांनी आंदोलकांमध्ये जी आहे ती बाचाबाची झाली आणि त्यानंतर आंदोलकांवरती जो आहे तो पोलिसांनी सौम्य असा लाठीचार्ज सुद्धा केल्याची माहिती आहे.
हम्म हम्म
त्यामुळं मोठा बंदोबस्त सध्या आमदार देवेंद्र भुयार यांच्या ऑफिस बाहेर जो आहे तो तैनात करण्यात आला आहे.
बरं
रेश्मा.
अनिरुद्ध, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.